आज शिवाजी राजे असते तर मराठी निबंध. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ ऐतिहासिक व्यक्तिमत्व नाही, तर ते एक विचार, एक प्रेरणा आणि एक जिवंत तत्व आहे. जर ते आज आपणासमोर असते तर भारताचा इतिहास, राजकारण आणि समाजरचना यातील अनेक प्रश्नांना निराळे उत्तर मिळाले असते. त्यांच्या तत्वज्ञानाचा आधुनिक युगात अर्थ लावणे हे या निबंधाचे उद्दिष्ट आहे. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य हे केवळ भूभागाचे राज्य नसून लोकांचे राज्य होते. आजच्या प्रजासत्ताक भारतात जर ते असते तर सुशासन ही खरी लोकशाही असते त्यांचे धोरण असते. भ्रष्टाचार, अकार्यक्षमता आणि जनतेपासून दूर जाणाऱ्या नेतृत्वाला ते सहन केले नसते. राज्य हे प्रजेसाठी आहे या त्यांच्या मूलतत्वावरून ते आधुनिक प्रशासनाला एक नवी दिशा दिली असते. शिवाजी महाराज हे सर्व धर्म, जातपंथावरील विश्वास ठेवणारे खऱ्या अर्थाने धर्मनिरपेक्ष नेते होते. त्यांच्या सैन्यात सर्व जाती धर्मांचे लोक होते आणि सर्वांना समान संधी दिली जात होती. आज जेव्हा समाजातील फूट आणि वाद निर्माण होत आहे, तेव्हा शिवाजी महाराजांचे नेतृत्व सर्वांना एकत्र आणणारा गोंधळ झाले असते. शिवभारत ही केवळ एक ऐतिहासिक संकल्पना न राहता ती राष्ट्रनिर्मितीचे प्रतीक झाले असते. शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा सन्मान हे राज्यात मर्यादेचे प्रश्न मांडले होते. मुघल सैन्यांनी केलेल्या स्त्री अत्याचाराला त्यांनी केवळ विरोधच केला नाही, तर त्यासाठी प्रतिशोध घेण्याचे धाडस देखील दाखवले. आजच्या काळात स्त्रियांवरील अत्याचार इत्यादी बलात्कार इत्यादी प्रकरणांना त्यांनी कठोरतम शिक्षेची मागणी केली असती. मातृभूमी आणि नारी यांच्यातील पवित्र संबंधावर त्यांचा अढळ विश्वास होता. शिवाजी महाराज हे केवळ युद्धकला आणि राजकारणातच पारंगत नव्हते, तर त्यांनी एक सदृढ आर्थिक व्यवस्था उभारली होती. किल्ले बांधकाम, नौदल, सुव्यवस्थित कर प्रणाली यावरून त्यांची आर्थिक दूरदृष्टी दिसून येते. आज ते असते तर मेक इन इंडिया ही केवळ एक घोषणा न राहता ती राष्ट्रीय चळवळ झाली असती. स्वदेशी उद्योग, लघु उद्योगांना प्रोत्साहन आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकासावर भर दिला असता. शिवाजी महाराज हे दूरदर्शी होते. त्यांनी आपल्या काळातील आधुनिक शस्त्रास्त्रे, युद्धतंत्रे आणि किल्लेबंदीचे ज्ञान स्वीकारले. आज ते असते तर विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधनाला राष्ट्रीय प्राधान्य दिले असते. भारताला जागतिक ज्ञानाचे केंद्र बनवण्याचा त्यांचा स्वप्नभिलाषी प्रयत्न असता. आत्मनिर्भर भारत हे त्यांच्या स्वराज्याचे आधुनिक रूप झाले असते. शिवाजी महाराज हे मोठे कूटनीतिज्ञ होते. त्यांनी आपल्या पराक्रमाने केवळ स्थानिक शत्रूलाच नव्हे तर मोगल साम्राज्यासारख्या विशाल सत्तेचा देखील सामना केला असता. आजच्या जागतिक राजकारण भारताच्या सार्वभौमत्वाचे रक्षण करण्यासाठी ते एक मजबूत आणि स्वाभिमानी आवाज उठवले असते. देशाच्या सुरक्षेबाबत कोणताही समझोता त्यांना मान्य झाला नसता. निष्कर्ष, छत्रपती शिवाजी महाराज आज असते तर त्यांनी केवळ एक राज्य नाही तर एक आदर्श राष्ट्र उभे केले असते.
एक असे राष्ट्र जे सामर्थ्यशाली असूनही न्यायप्रिय आहे, आधुनिक असूनही आपल्या संस्कृतीचे रक्षण करणारे आहे, आर्थिकदृष्ट्या समृद्ध असूनही सामाजिकदृष्ट्या समतोल आहे. त्यांचे अस्तित्व ही केवळ एक कल्पना राहिली नाही, पण त्यांचे तत्वज्ञान, त्यांची प्रेरणा आणि त्यांचा आदर्श हा प्रत्येक भारतीयाच्या मनात आजही जिवंत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारत एक सोनेरी भारत नसून एक शक्तिशाली वाघ बनले असते.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.